दोन वर्ष सातारा जिल्ह्याला शिवसेना लोकसभा सदस्य लाभलेला आहे.
सातारा लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि महायुतीचा मेळावा या ठिकाणी कराडमध्ये अ, आता काही वेळात सुरू होतोय.
त्यामुळे आपला पहिला हा सातबारा कोरा आहे, पहिला आपला त्या ठिकाणी खासदार आहे आणि उदयनराजे यांच्यासारखं जे नेतृत्व आहे ते विकासाभिमुख नेतृत्व आहे.
खरं तर अ, सातारा लोकसभा मतदारसंघाचे आता बारा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यात चालू आहे आणि काही वेळामध्ये तुम्ही अ, स्टेजवर बघू शकता की या ठिकाणी अ, न, कराड येथे जो मेळावा सुरू होतो थोड्याच वेळामध्ये, या मेळाव्याच्या दरम्यानमध्ये सर्व अ, स्टेजच्या अ, जो डी झोन आहे या ठिकाणी अ, प्रमुख व्यक्तींची बसण्याची सोय करण्यात आलेली आहे.
मतदान गोळा करण्याच्या बाबतीत एक शेफाली नावाचे एक शास्त्र असतं, एक मतदान शास्त्र आहे. त्याच्यानुसार असं म्हटलं जातं की भाजी विकणारा जो व्यापारी असेल त्यांच्या तराजूतला जो शेवटचा बटाटा आहे तो सुद्धा त्या पारड्याचं वजन टिकू शकतो.
याचबरोबर सर्व जे मान्यवरांचे ते व्यक्तींचे फोटो या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर अ, सातारा लोकसभेच्या दृष्टीनं आता हळूहळू रान तापायला सुरुवात झालेली आहे आणि आज कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या तीन विधानसभा मतदारसंघाचा जो मेळावा आहे तो या ठिकाणी काही वेळामध्ये अ, सुरू होणार आहे.
जसं आपल्याला लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार जो आहे जास्तीत जास्त मतदार मतदानाला बाहेर काढायचे आहेत, कारण त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून आहे. आणि ही ऊर्जा आपल्याला आपल्या नेत्यांच्याकडून भेटलेली आहे.
अ, खासदार उदयनराजे भोसले या यासह अ, सर्व भाजपचे आहेत, अ, सर्व पक्षाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
ही ऊर्जा आपल्याला प्रत्येक कार्यकर्ता कितपत काम करतो आणि तो तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज पुन्हा एकदा या ठिकाणी येऊन एक संघटन घडवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना मी सातारा जिल्हा शिवसेना, आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो.
आणि अ, यानंतर कराडनंतर सातारा आणि वाई या ठिकाणी सुद्धा महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मेळाव्यामध्ये अ, सर्वच घटक पक्षांच्या अ, जे नेते आहेत त्यांना निमंत्रण करण्यात आलेलं आहे आणि अ, या दृष्टीनं सातारा लोकसभेची तयारी पूर्ण झालेली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरा पर्सन वैभवसह विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.
धन्यवाद काका, पुन्हा छान.